अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी, घरामध्ये चहू बाजूने पैशांचा ओघ येण्यासाठी आणि आलेला जो पैसा आहे तो स्थिर राहण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, कुठल्याही दिवसापासून या उपायाची तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त हा जो उपाय आहे तो रात्री बारा वाजता तुम्हाला करायचा आहे. रात्री बारा वाजता तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या उच्चाराने किंवा हा मंत्र म्हटल्याने तुमच्या अडलेल्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतील. बघा, हा उपाय सुरू केल्यानंतर अगदी सात तासांच्या आत तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती असेल तर ती घराच्या बाहेर जायला लागेल. घरातील पूर्ण वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह व्हायला लागेल. असंख्य वर्षांपासून, असंख्य महिन्यांपासून ज्या ज्या इच्छा तुमच्या प्रलंबित होत्या किंवा ज्या ज्या इच्छा तुमच्या अपूर्ण होत्या, खूप प्रयत्न करत होतात की ही इच्छा पूर्ण व्हावी, खूप प्रयत्न करत होतात की हे काम मार्गी लागावं, पण ज्या इच्छा काही केल्या पूर्ण होत नव्हत्या, या उपायाने सात दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. बघा, रात्र सेवा, रात्रीची जी सेवा असते ही शीघ्र फलदायी असते. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की तुम्ही दिवसभर कितीही उपाय केले, दिवसभर कितीही सेवा केल्या, पण जर रात्रीच्या वेळेस तुम्ही एक जरी उपाय केला ना तर दिवसभरात दहा सेवा केल्या ना, त्या दहा सेवांचा लाभ तुम्हाला त्या रात्रीच्या एकाच सेवेत लाभेल. आता का तर बघा, दिवसभर जेव्हा आपण सेवा, उपाय ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तेव्हा आपण आणि आपल्यासारखी असंख्य लोक जे आहेत ना ही असंख्य उपाय आणि सेवा करत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये किंवा त्यावेळेस आपल्या आजूबाजू आजूबाजूला जी एक पॉझिटिव्हिटी असते ती क्वचितच किंवा खूप कमी प्रमाणात असते. मात्र रात्रीच्या वेळी असंख्य लोक हे निद्रावस्थेत असतात आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही जप, तप, मंत्र, स्तोत्र म्हणतात तेव्हा आपल्या आजूबाजूचा जो ओरा असतो ना तो जास्त जागृत असतो. तेव्हा आपल्या आजूबाजूला जी पॉझिटिव्हिटी असते ना खूप जास्त प्रमाणात असते, कारण त्यावेळेस खूप कमी लोक जे आहेत ना ती सेवा आणि आराधना करत असतात. त्यामुळे रात्रीच्या सेवा ज्या आहेत त्या शीघ्र फलदायी असतात. बघा, आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच एक रात्र सेवा म्हणा किंवा इच्छित मनोकामना पूर्ण होणारी सेवा म्हणा किंवा घरात लक्ष्मीला प्राप्त करणारी सेवा म्हणा, हीच एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. आता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे, काय सेवा आहे, हे सगळं काही पुढे व्यवस्थित तुम्हाला मी सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, <clears throat> आज रात्री म्हणजे आज बुधवार आहे, तुम्ही आजपासून करू शकता. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जेव्हा पोहोचेल तर तुम्ही त्या रात्रीपासून या सेवेची सुरुवात करू शकता. ठीक आहे. समजा तुमच्या आयुष्यात खूप अडथळे येत असतील, काही केल्या कुठल्या गोष्टीत अपयश येत नसेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, तुम्हाला चांगली नोकरी लाभत नसेल, दुकान किंवा व्यवसाय तुमचा काहीतरी आहे पण त्यामध्ये गिराईक लागत नसेल, अशा काहीही समस्या असतील, कर्जाचा डोंगर खूप जास्त साठलेला असेल किंवा घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, सतत क्लेश कलह असंच काही ना काही घडत असेल, असं काहीही असेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. उपाय करण्यासाठी माइंड फ्रेश असणं आणि पूर्ण पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं मी नेहमीच सांगत असते, जेवढ्या जास्त पॉझिटिव्हिटीने तुम्ही उपाय कराल रिझल्ट तितक्याच लवकर तुम्हाला मिळत जाईल. बघा, बरोबर बारा वाजता ही सेवा आपल्याला करायची आहे. तशा काही सेवा असतात ज्या मी तुम्हाला सांगते, ज्या विशिष्ट टायमात किंवा ठराविक ठराविक वेळात केला तर त्याचा लाभ आपल्याला दुपटीने होतो. जसं की व्यंकटेश स्तोत्र कसं आपण रात्री बारा वाजताच वाचतो, कारण बारा वाजता त्याचे वाचण्याचे नियमही खूप वेगळे आहेत आणि त्याचा लाभ जो आहे तो लाभही खूप आहे. तसंच ही सेवा ही बारा वाजता करायची आहे. रात्री बरोबर बारा वाजले म्हणजे तुम्ही अगदी पावणे बारा वाजता करायला सुरुवात केली तरीही चालेल किंवा बाराला पाच मिनिटं कमी असताना तुम्ही केलं तरीही चालेल. तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसूनही करू शकतात किंवा तुमच्या आता तुम्ही जर बेडरूममध्ये असाल तर आम्ही रूममध्ये असो, रात्री बारा वाजता कुठे हॉलमध्ये जाणार किंवा भीती वाटते, बऱ्याच कमेंट्स अशाही असतात. तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बसून हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या जर रूममध्ये करत असाल तर घराचा जो उत्तर भाग असेल तिथील तिथली जी उत्तर दिशा असेल, उत्तर दिशा ही देवदैवतांची दिशा मानली जाते. त्यामुळे जेव्हाही दैवतांची मूर्ती नसते किंवा जेव्हाही त्यांचं स्थान नसतं तेव्हा आपण उत्तर दिशेला कुठली पूजा आराधना उपासना करत असतो. म्हणून तुम्ही उत्तर दिशेला बसून करू शकता. जर तुम्ही देवघराच्या समोर बसून करत असाल तर अत्यंत उत्तम आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दोन मिनिटं एक आसन टाकून उत्तर दिशेला किंवा देवघराच्या समोर बसायचं आहे. मनातील जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर इच्छा व्यक्त करून झाली, मन थोडंसं शांत करून झालं, आपले जे इष्ट दैवत आहेत म्हणजे ज्या देवांना आपण मानतो, आता आपण मोस्टली सगळे स्वामींचेच भक्त आहोत, आपण स्वामींना मानतो, तर स्वामींचं तुम्हाला आराधना करायची आहे. महाराजांची जी प्रतिमा आहे ती आपल्या बरोबर डोळ्यांच्या समोर आणायची आहे. हा जो मधला भाग आहे हा बंद करून इथे महाराजांची प्रतिमा दिसली पाहिजे अशा अवस्थेत आपल्याला बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अगदी एक मिनिट एक मिनिटभर जप करायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला ही तीन बोटं अशी पकडून हा हात मागे ठेवून महाराजांना सात वेळा मुजरा करायचा आहे. किती वेळा? सात वेळा. सात वेळा महाराजांना मुजरा करायचा आहे. बाजूला फक्त एक उदबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा मंत्र सात वेळा म्हणायचा, महाराजांना सात वेळा मुजरा करायचा. त्या सात वेळा मुजरा करण्यात जेवढी विभूती साठलेली असेल ती विभूती एका पुडीमध्ये घ्यायची आणि ती झोपताना उशीखाली ठेवून द्यायची. सकाळी उठल्याबरोबर ती विभूती काढायची, अंघोळीच्या पाण्यात, स्नानाच्या पाण्यात ती विभूती घालायची आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं. हा उपाय सलग सात दिवस करायचा. किती? सात दिवस. बघा, मुजरा श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रभावी, सर्वात आवडणारी जर कुठली सेवा असेल तर ती म्हणजे मुजरा. मुजऱ्याशिवाय नित्यसेवा असेल किंवा कुठलीही सेवा असेल ती अपूर्ण असते. खरं तर नित्य नियमाने रोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी महाराजांना मुजरा करूनच झोपायचा असतो. जोही स्वामी भक्त असा असतो किंवा जोही स्वामी भक्त महाराजांचीही सेवा करतो तो महाराजांचा लाडका भक्त असतो. ठीक आहे, आता आपल्याकडनं बऱ्याच वेळा मिस्टेक होतात, आपल्याला नाही जमत, पण जेव्हा तुम्ही ही सलग सात दिवस सेवा कराल, जेव्हा ही गर्जना महाराजांना कराल तेव्हा त्या क्षणात तुमची कितीही कठीण असणारी इच्छा महाराजांपर्यंत पोहोचली जाईल. कारण रात्रीच्या सुमारास दैवी शक्ती जी आहे ती अत्यंत जागृत अवस्थेत असते. कारण त्यावेळेस शक्तीचा किंवा मी आता मगाशीच तुम्हाला सांगितलं ते खूप कमी प्रमाणात असतं. त्यामुळे जेव्हा आपण ही सेवा करतो किंवा जेव्हा आपण एखादी उपासना रात्रीच्या सुमारास करतो तेव्हा ती सगळी पॉझिटिव्हिटी आपल्याकडे खेचली जाते, ती सगळी ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होते. जेव्हा तुम्ही रात्रीच्या सुमारास सात वेळा महाराजांना मुद्रा म्हणून हा मंत्र म्हणाल त्या क्षणात तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराज हे आकर्षित होतील, महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील. आणि जेव्हा तुम्ही त्यावेळेस एखादी इच्छा व्यक्त करत असाल तर त्या इच्छेला महाराज तथास्तु म्हणून जातील. सात दिवसांच्या आत या उपायाचा असंख्य पटीने लाभ होईल, इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि अडलेली प्रत्येक कामं जी आहेत ती मार्गी लागतील. जेव्हा तुम्ही अभिमंत्रित ही विभूती रात्रभर उशीखाली ठेवाल तेव्हा स्वप्न दोष सगळे दोष निघून जातील, आजूबाजूचा ओरा पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल, झोपलेले जे नशीब आहेत ते जागे होतील आणि सकाळी जेव्हा स्नानाच्या पाण्यात विभूती घालाल तेव्हा संपूर्ण शरीर पवित्र होऊन जाईल. रोग बाधा आजारपण नजर सगळं समाप्त होईल. सात दिवसांमध्ये तुम्हाला याचा खूप म्हणजे खूप लाभ होत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.